शिरूरमध्ये आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी ajit pawar यांची सभा पार पडली. या सभेत ajit pawar यांनी sharad pawar यांच्यावर जोरदार टीका केली. काकांनी सांगितलं म्हणून मी पहाटे शपथ घेतली असं म्हणत त्यांनी शब्दाचा पक्का आहे असं ठणकावलं. तर अमोल कोल्हे यांच्यावरही त्यांनी निशाणा साधला. अमोल कोल्हे 2019 नंतर काही दिवसातच मला येऊन भेटले आणि मला माझा अभिनय क्षेत्रात वेळ देता येत नाही असं म्हणाले. मी समजावून सांगितलं आणि राजीनामा देण्यापासून त्यांना थांबवलं. तो सगळा किस्साही ajit pawar यांनी कथन केला.
सर्वांचे महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, देवेंद्रजी शहा, विष्णू काका हिंगे पाटील, बाळासाहेब बेंडे पाटील, शरद बुटे पाटील, सगळे पाटील पाटील पाटील. आपण शब्दाचा पक्का आहे म्हणूनच 19ला देवेंद्राच्या बरोबर सरकार केलं होतं. पण माझ्या चुलत्याने सांगितलं होतं त्यांच्याबरोबर सरकार करायला आणि मलाच मिटिंगला घेऊन जात होते. आणि नंतर तेच बदलले आलं, म्हणलं आपण कसं काय बदलायचं, 6 मिटिंग झालं राव साहेब, असं कसं नाही. नाही म्हणलं आता ह्याला सोडायचं, आता शिवसेना. म्हणलं ही कसं काय चालेल? मी म्हणलं आपण नाही हो, आपण त्यांना शब्द दिलाय, मी तिचा शब्द पाळणार, नंतर काय व्हायचं ते होईल, आपण शब्द पाळला. मालिकेमध्ये जे रात्री शूटिंग चालतं ते शूटिंग कोण करणार? तुमच्याकडे पाणी बघायचं, तुमचे प्रश्न सोडवायचे, तुमच्या अडचणीचं काही कामं करायची का आमचं शूटिंग करायचं? आमचं पहिलं ध्येय शूटिंग करणे, आमचं दुसरं ध्येय आहे चित्रपटामध्ये काम करणे, नंतरचं ध्येय आहे वेळ पडली तर पैशाकरता नथुराम गोडसेंची भूमिका करणे. सगळं आम्ही करतो. एकदम विरोधाभास, एकदम छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, आणि तिथून एकदम ज्याने महात्मा गांधींचा खून केला त्या गोडसेची भूमिका. काय करायचं? अरे पैशाकरता तुम्ही कुठलीही भूमिका करणार.